म्हैस व वासरू चोरणाऱ्या आरोपींच्या वाढवणा पोलिसांनी आवळल्या मुसक्या. नळगीर येथे एक म्हैस व वासरू चोरीला गेल्याची घटना घडली होती. या प्रकरणी wadhwana police station येथे म्हैस व वासरू चोरीचा गुन्हा 14 ऑक्टोबर रोजी दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास पोलीस हे करीत होते. पोलिसांना तपासामध्ये गोपनीय माहिती मिळाली. गोपनीय माहितीच्या आधारे सहाय्यक पोलीस निरीक्षक SP Gaikwad, police उपनिरीक्षक हालसे, नळगिरी बीटचे पोलीस हवालदार इकराम उजेडे, पोलीस अंमलदार बळदे बोईनवाड यांनी गुन्ह्यातील आरोपीचा शोध लावून नळगीर येथील मुराद मोलासाब खादोबाई यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने गुन्हा केल्याचे कबूल केले आहे. गुन्हा कबूल केल्यानंतर सदर आरोपीस अटक करण्यात आली आहे. अटक केल्यानंतर सदर आरोपीने गुन्ह्यातील एक म्हैस व वासरू कंधार येथे दिल्याचे सांगितले. पोलिसांनी कंधार येथे जाऊन एक म्हैस व एक वासरू हस्तगत केला आहे. आरोपीने गुन्ह्यात वापरलेले वाहन बोलेरो पिकअप MH 05 BH 1921 ज्याची किंमत 3 लाख रुपये, चोरी केलेली म्हैस 60,000 रुपये व वासरू 5,000 रुपये असा एकूण 3,65,000चा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केल्याची माहिती 5 नोव्हेंबर रोजी वाढवणा पोलिसांनी दिली आहे.